तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Pranay Vikhare ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी आता आलोय baramatiला फिरायला. मी अनिश आणि अनिशची फॅमिलीसोबत आलोय, काकांसोबत. तर तुम्हाला आता मी चाललोय लेक बघायला.
Flaming flaming flaming
कुठला? फ्लेमिंग. हां, तिकडे लेकमध्ये ना आपल्याला flamingo दिसणार आहेत. तुम्हाला मी लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला दाखवतो. आणि ते आजूबाजूला आहेत ना, पण आजूबाजूला बघा सगळी पूर्ण शेती केलेली आहे.
right ऊसाची
ऊसाची शेती आहे, ग्रेप्स आहेत, अजून काय काय आहे रे. आणि
डाळिंब आहे, संत्रे, ते परमनंट आहे शेती, ती टेम्पररी. ऊसाची काढल्यानंतर मग परत वेगळं काय लावतात, मका लावतात.
अशी तुम्हाला आजूबाजूला बघा फुल baramatiमध्ये तुम्हाला असं शेती टाईप सगळं बघायला भेटेल आणि ऑर्गॅनिक.
बारामती चिक्कार पाऊस पडलाय, सगळे तळे साजले.
आणि इथले रोड पण ना एवढे भारी आहेत ना, म्हणजे असे एकदम आपल्यासारखे नाहीत मुंबईसारखे, आपले स्पीड ब्रेकर सारखे सारखे टाकून ठेवलेत. एकदम मस्त आहे, गाडी चालवायला फील येते, म्हणून मीच गाडी चालवत आहे. हा शेती बघा, वसाहट पडलेली शेती आहे. आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो लेकवरती भेट, flamingo दाखवतो. Flamingo केळी बघा किती लावलेत, केळी,
नाही, हे कालवे बिलवे आहेत, बोरिंगला बोरिंग फ्रीमध्ये मिळते, लाईट कमी मध्ये.
पानसारे वस्ती कुठे मित्रांनो, हे बघा डाळिंबाची शेती. ते फुलं आलेत ना फुलं,
तर पाऊस चालू झालेला आहे इकडे, भरपूर पडतोय.
आणि जोरात पडणार आहे पाऊस थोड्या वेळाने.
ढग पण वरती आले दाटून,
Flamingo बघायला भेटेल की नाही काय माहिती, माझ्या पळून जातील. <laughs>
खूप जोरात असा चालू झालेला आहे पाऊस.
हा, मुसळधार पाऊस
फक्त पाऊस, वारा नाहीच आहे.
मित्रांनो, पाऊस बघा केवढा जोरात आलाय आणि इकडे काही दिसत नाही,
गडगड नाही, आबाला काय.
पूर्ण असं पाणी झालंय, फॉगी फॉगी क्लायमेट झालंय, काही दिसत नाही. तिथे गाडी लावली आणि आम्हाला फ्ले flamingo बघायला जायचं आहे. अरे flamingo ना, आणि पाऊस जोरात जोरात पडतोय. तर flamingo फुल स्केटिंग होते, स्केटिंग आमची.
फुल वाळू
अजून चार पाच पोरं असे वैष्णव विष्णू असं ढकललं असतं वैष्णवला, पण वैष्णवच नाही आले आमचा मित्र.
वैष्णवने धोका दिलाय, आता त्याशी बोलणार नाही मी.
अरे बा, तर हे बघा, बापरे, सगळं चिखल चिखल साईडला आहे, तरी पण आम्ही जातोय. आमची इनोवा गेली असती पण रिस्क नाही घेतली आम्ही. माझे पाय सरकतात तरी मी तुमच्यासाठी दाखवायचा प्रयत्न करतोय.
वाटते इथे गेम होईल ह्याच्यात.
गेम होणार ठपाक टूप.
चटणी भिजणार आहे पूर्ण.
निसर्ग बघा, निसर्ग. Wow, what a scene.
हे रम्य निसर्ग.
हा टावेल घेऊन आलेला आहे.
सर्दी होते, लय बरं वाटते.
सर्दी होते, सर्दी होते. आम्ही ना त्यांना विचारलं त्या काकांना, ते ते त्या काकांना विचारलं की गाडी जाईल का? गाडी नाही बाबा, रुतेल. हे बघा मित्रांनो, अरे बाईक आली तर आपली गाडी का नाही येणार? हा रे काय मित्रांनो, हे बघा मस्त सीन आहे. कुठे ते Flamingo थोडी आहेत. मित्रांनो पक्ष्यांचा आवाज बघा, वाव मस्त वाटतंय. तुम्हाला Flamingo बघायचे असेल तर लास्ट पर्यंत ब्लॉग मध्ये राहा मित्रांनो. तुम्ही मी शंभर टक्के तुम्हाला दाखवणार. कुठे नाही भेटला तर तुम्हाला कुठे तरी दाखवणार म्हणजे दाखवणार. Flamingo ला मराठीत काय बोलतात मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्ही लोकांनी. मला माहित नाही, तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, मगाचा ब्लॉगमध्ये कव्हर नाही केलं ते आता कव्हर करतो. मी आम्ही baramati ला आलोय फिरायला. फिरायला असं आलोय की जरा आमचं काम पण होतं आणि आम्ही फिरायला सुद्धा आलोय. तर आता फिरता फिरता तुम्हाला आम्ही इथे लेक आहे, त्या लेकचे ते Flamingo म्हणून फेमस आहेत. तुम्ही गुगल करू शकता Flamingo. आणि इथे शेती वगैरे भरपूर आहे. आपलं संत्री काय होतं काय होतं रे ते ग्रेप्स होते आणि आणि काय बघितलं डाळिंब, डाळिंबाची शेती पण आपण इथे बघितलेली आहे. ते तुम्हाला मी दाखवलं असेल ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलं असाल. एक Flamingo आहे मित्रांनो, तुम्हाला बोलू ना एक Flamingo भेटलेला आहे. एक मिनिट थांबा, दाखवतो तुम्हाला. वा what a scene आहे. असं काय बघायचं आहे तर इकडे या तुम्ही baramati ला, एक नंबर सीन आहे. शेती बिती बघा साईडला, एक नंबर. हा मित्रांनो तुम्हाला दाखवतो एक Flamingo आहे तो बघा, आणि हा स्नॅप काढतोय तो बघा, दिसला का? हा बघा हा Flamingo. तुम्हाला जवळून जाऊन आवाज आहे का? आवाज पक्ष्यांचा आवाज आहे का? हे कोण आहेत? किंगफिशर ना, टिटवी. मित्रांनो काय नजारा आहे बघा तर सही, मन तृप्त होत आहे. काय तो काय कोंबडा आहे की काय? अरे Flamingo च आहे तो,
एक दोन पिंक पिंक हो त्याच्या पाठीमागे.
Flamingo आहे बघा मित्रांनो. हा बघा Flamingo
पाऊस पडला म्हणजे जरा हे झालं, पिंक झालं, उलटलंय.
चुरगटले काय. हे बघा तिकडे पण एक आहे. हे बघा मित्रांनो Flamingo उडाला काय? हे बघा मित्रांनो उडाला.
आमची बोट नुकतीच आम्ही विकत घेतलेली आहे आणि ह्या बोटीच्या इथे आता काय बोट चालवायला गेलाय. बघा Flamingo दिसतोय का तुम्हाला? Flamingo हा बघा, हे बघा हा बदक आहेत. तुम्हाला बोललो ना मित्रांनो, मी तुम्हाला Flamingo दाखवणार लास्टपर्यंत. हा बघा, हा बघा, हा बघा, उडाला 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 उडाला. हा बघा तिकडे जाऊन बसला यार. हा बघा इकडे जाऊन बसला. एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर. आवाज बघा टिटव्यांचा, लय भारी वाटतंय. आणि अख्खं पूर्ण असं हे आहे एकदम हिरवगार, फुल नेचर फील. जसं माझा विचार होता जायचं प्लेसवरती फिरायला तसंच आहे एकदम. पडतोय ना पाऊस, त्याच्यामुळे तर अजून मजा येते. हिरवं म्हणजे असं थंडगार हवा आणि हिरवगार निसर्ग. वाव, what काय माझ्याकडे जे शब्द नाही आहेत बोलायला, पण एवढं भारी वाटतं ना असं डोळ्यांनी बघून, अप्रतिम. बदक बघा केवढे आहेत. Flamingo बघा, बरेच मोठे होतात ना. तो उडाला, तेव्हा ते उडाले, तेव्हा तेव्हा उडाले, तेव्हा तिकडे गेले.
तिथे घरटा वाटतं हे बघ.
वाव, एक होता तो पण उडवलास. चला आता आम्ही चाललोय पोहायला मित्रांनो. तुम्हाला दाखवतोय बघा, इथे डायरेक्ट पोहणार आता आम्ही. टावेल वगैरे घेऊनच आलेलो आहे, पण कपडे नाही आणलेले आम्ही, असेच पोहणार आहोत. नंगू पुंगू.
मगर असते.
मगर आहे इकडे, चल मगर दाखवतो चला तुम्हाला मगर.
तेव्हा तेव्हा तिकडे
हे बघा, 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 दिसली दिसली का? दिसली? हे बघा, हे बघा, एवढी मोठी मगर. तर खूप मस्त प्लेस आहे बघा ना, खूप शांत एकदम मस्त प्लेस आहे.
पक्षी पूर्ण त्या साईडला गेल्यात तिकडे.
कुठे त्या साईडला गेलेत का?
बघितलं
तिकडे आपण आलो ना मग ते लगेच पळून जातात मित्रांनो पक्षी.
ते अख्खं पूर्ण
मगाशी तिकडे होता एक पक्षी, हा कुठे?
दोन आहेत तिकडे.
हा तेव्हा तिकडे आहे, दाखवतो तुम्हाला दोन मिनिटं. बघा इकडे बस, तिथला कुठलाही पार्ट कट नाही होणार एवढं लक्षात ठेव. केवढे उडले बघा, मस्त प्लेस एकदम. बोट घेऊन चाललोय इकडनं पाकिस्तानला आणि बोट चालवणार आहे.
चाललो आम्ही Flamingo बघण्यासाठी.
Flamingo बघण्यासाठी चाललोय आम्ही तिकडे. त्या साईडला Flamingo आहे.
बोटीच्या आतड्या बाहेर निघल्या.
ते काका आम्हाला बोलले, ते काकांची बोट आहे. ते काका बोलले तुम्ही एक बोट घेऊन जा, आणि ते बोलले आम्ही तुझ्या मागून येतो. जस्ट आम्ही राईड करतोय आता एक. आता आम्ही जायचं कॅन्सल केलं आहे, कारण का ते बोलले काका पाणी वाढलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही परत चाललो आहे माघारी घरी. काका बोलले आम्हीच जाऊन येतो. चालली बघा मित्रांनो बोट सुसाट. मित्रांनो आता आम्ही चाललो आहे रूमवर आमच्या. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि Flamingo कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही दोघंच आहे आणि उद्या परवा येणार आहेत भरपूर लोकं, तेव्हा अजून मजा येईल. तर चला पुन्हा एकदा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.